श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, गाईला मीठ खाऊ घातल्याने तुम्हाला खूप फायदे मिळू शकतात. आयुष्यात तुम्हाला असंख्य फायदे मिळू शकतात. तुमचे रखडलेले काम पूर्ण होऊ शकते. त्याचे तुमच्या आयुष्यावर चमत्कारिक परिणाम होऊ शकतात. जर तुम्ही वेगवेगळे उपाय करून कंटाळला असाल तर आज मी तुम्हाला अशा चमत्कारिक उपायांबद्दल सांगणार आहे, जो फक्त गाईला मीठ खाऊ घातल्याने तुमच्या आयुष्यात आशीर्वादांचा वर्षाव करेल. तुमचे रखडलेले काम, नोकरी मिळत नाहीये, तुमचे लग्न होत नाहीये, तुमचे कर्ज वाढत आहे, तुमचे आजार संपत नाहीत, तुमच्या लग्नात समस्या आहेत, आरोग्याच्या समस्या आहेत, जीवनातील सुखसुविधा नाहीशा होत आहेत, तुमच्या आयुष्यात सुखाऐवजी दुःख वाढत आहे, तर गाईला मीठ खाऊ घातल्याने हे सर्व दूर होऊ शकते. आणि आज मी तुम्हाला तिला कसे खाऊ घालायचे, कोणते मीठ खाऊ घालायचे, कुठे खाऊ घालायचे याबद्दलची सर्व माहिती देणार आहे, कारण ही माहिती तुमच्या आयुष्यावर चमत्कारिक परिणाम करणार आहे. हा भाग शेवटपर्यंत ऐका. तर भक्तांनो, तुम्ही गायीचा फोटो पाहिला असेलच. गायीच्या फोटोमध्ये देवदेवता कशा वास्तव करतात हे दाखवले आहे. गायीमध्ये सर्व देवदेवता कशा उपस्थित आहेत. तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या दूर करण्याची शक्ती फक्त त्यांच्यातच आहे, कारण तुम्ही थेट देवदेवतांची प्रार्थना करत आहात. जर तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर तुम्ही काय करावे? तुम्हाला गाईला मीठ खायला घालावे लागेल. तुम्हाला मुले होण्यात अडचणी येत आहेत. तुमच्या वैवाहिक जीवनात समस्या असल्याने तुम्हाला मुले होऊ शकत नाहीत, ज्यामुळे तुमच्या मुलांबद्दलच्या आशा आणि अपेक्षा वाढत आहेत. तुमच्यासाठी बराच काळ गेला आहे, ज्यामुळे कौटुंबिक समस्यांमुळे तुमचे लग्न होत नाही. तुमचे कर्ज वाढत चाललेले आहे, तुम्ही ते फेडू शकत नाही आहात आणि तुमचा व्यवसायात मंदावत आहे. तर तुम्ही काय करावे? तुम्ही गाईला मीठ खायला द्यावे. आता मीठ, प्रथम मीठ म्हणजे काय ते समजून घ्या आणि गाईला मीठ दिल्याने काय होईल, तुम्ही कोणते मीठ द्यावे. तुम्ही गाईला मिठासाठी पाहिले असे, लोक त्यांना गूळ, हिरव्या वस्तू आणि इतर गोष्टी खायला घालतात. ते गाईला चारा खायला घालतात. या गोष्टी देऊन तुमचे पुण्यकर्म वाढतात, तुमच्या इच्छा पूर्ण होतात, तुम्हाला मानसिक शांती देखील मिळते. कारण गाईला इतकी सकारात्मक आभा असते की तुम्ही कितीही त्रास दिला तरी तुम्ही तिच्या जवळ जातात, सर्व काही विसरता. गाईचे सौंदर्य, गाईचे डोळे, गाईची प्रत्येक झलक तुमच्या आत एक सकारात्मकता आणते.
गाय पाहिल्यावर माणसामध्ये आईची भावना निर्माण होते, कारण म्हणूनच गाईला आई म्हणतात. नवजात बाळही गाईचे दूध पचवू शकते, ते मुलंही मोठे होते. म्हणून असाच विचार करा की गायीमध्ये इतकी शक्ती आहे की ती तुम्हाला अशी भावना देते की हो, मी तुमच्या आयुष्यातील समस्या दूर करू शकतो. आता जर आपण गायीकडे पाहिले तर ती शुक्राचे रूप मानली जाते. गाय थेट तुमच्या शुक्रग्रहाचे म्हणजेच शुक्रग्रहाचे प्रतिनिधित्व करते. शुक्र आहे का? तुमच्या आयुष्यात सुखसोयी, आनंद, पैसा, विलासिता आणि आराम आहे. तुमचा आनंद आहे, तुमचे वैवाहिक जीवन आहे, तुमचे प्रेम आहे, तुमचे स्वतःचे आरोग्य आहे, तुमचे सौंदर्य आहे, तुमचे राहणीमान, तुमचे चालणे, तुमची जीवनशैली, सर्व काही शुक्र आहे. जर तुमच्या या शुक्रग्रहाला त्रास झाला तर तुमचे जीवन असे बनते की तुम्ही अन्न खात आहात पण त्यात मीठ नाही. म्हणून जर तुम्ही मिठाशिवाय बेस्वाद आणि जीवन जगत असाल आणि जीवनात कोणताही आनंद नसेल, तुमच्या आयुष्यात तडका आणि तो मसाला येत नसेल तर तुम्ही गाईचा हा उपाय करून पाहावा. गाईला मीठ देणे. मीठ तुमच्या आयुष्यातील अनेक कमतरता दूर करते आणि असेही म्हटले जाते की मी तुमचे मीठ खाल्ले आहे, मी कर्ज नक्कीच फेडेन. जर मी मीठ खाल्ले असेल तर मला कर्ज फेडावे लागेल. जेव्हा तुम्ही गाईला मीठ खाऊ घालता तेव्हा ते तुमच्या शुक्राला बळकटी देईल, शुक्राला शक्ती मिळेल, कारण तुम्ही त्या प्राण्यातील कमतरता थेट दूर करत आहात. तुम्ही पाहिले असेल की खेड्यांमध्येही लोक त्यांचे मीठ प्राण्यांना देतात. हे गावातील प्राण्यांना मिठाचे मोठे ढेकूळ देतात. गाय चाटत राहते. गाय हे सर्व खूप प्रेमाने आणि आनंदाने का करते? कारण गाय तिच्या शरीराच्या गरजा पूर्ण करते. आपल्याला जे मीठ द्यावे लागते ते सैंधव मीठ आहे. बाजारात तुम्हाला किलोने सैंधव मीठ मिळू शकते आणि त्याला लाहोरी मीठ असेही म्हणतात. मिठाचा एक मोठा तुकडा घ्या. मिठाचा एक मोठा तुकडा घ्या, एक दगड घ्या आणि शुक्रवार, बुधवार किंवा कोणत्याही सोमवार किंवा शनिवारी तुम्ही गोठ्यात जा आणि ते गाईच्या कुंडीत ठेवा. ते कुंडीत ठेवा जिथे गायी चारा खातात. अन्यथा जर तुम्हाला एकाच ठिकाणी अनेक गायी दिसल्या तर ते त्यांच्यासमोर ठेवा. जर तुम्ही गोठ्यात गेलात तर ते खूप चांगले होईल, ते सुरक्षित राहील. जेव्हा जेव्हा गाईला असे वाटेल तेव्हा ती ते मीठ चाटेल आणि ते तुम्ही मीठ जितके जास्त चाटेल तितकेच तिला त्याचा आनंद मिळेल. तुम्ही समजू शकता की तुमच्या आयुष्यातही तेवढाच आनंद मिळू लागेल.
अनेक लोकांना मिठाच्या मदतीने असे उपाय सांगितले गेले आहेत, त्यांची अनेक कामे त्यापासून झाली आहे. लग्न, नोकरी, पैसा, कर्ज, शत्रू, कोर्ट केसेस, वैवाहिक जीवनातील समस्या, मुलांशी संबंधित समस्या, मला माहीत नाही अशा किती समस्या आहेत. जर तुमच्या आयुष्यात अशी कोणतीही समस्या असेल जी तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत असाल पण ती सुटत नसेल, तर गाईला मीठ खायला घालायला सुरुवात करा आणि पहा तुम्हाला किती आराम मिळेल. आणि हे मीठ वेगवेगळ्या प्रकारे दिले जाते. तुमच्या स्वयंपाकघरात असलेले पांढरे मीठ, काळे मीठ आणि सैंधव मीठ. जर मी तुम्हाला असे एक मीठ सांगितले जे तुम्ही कोणालाही खाऊ शकता, तर ते सैंधव मीठ आहे. तुम्ही कदाचित धार्मिक विधी आणि धार्मिक विधींमध्ये पाहिले असेल, असे सैंधव मीठ उपवासाच्या वेळी वापरले जाते. त्याला सैंधव मीठ असेही म्हणतात. ते विकत घ्या, तुम्हाला ते तुमच्या स्थानिक किराणा दुकानात मिळेल. ते उत्कृष्ट आहे. हे मीठ आहे, ते आणा. ते गुलाबी रंगाचे आहे. पहा, तुम्हाला फोटोंमध्ये वेगवेगळे रंग दिसतील. मीठ असे आहे. ते महागडे उपाय नाही. हे खूप स्वस्त आहे. ते घ्या आणि ते गाईच्या कुंडीत टाका, जिथे गाय चारा आणि पावडर खाते. ते तिथे ठेवा आणि प्रार्थना करा. आठवड्यातून एकदा हे करा. तुम्हाला दिसेल कधीकधी पहिला प्रयत्न फलदायी ठरतो, कधीकधी थोडा वेळ लागतो. कर्माचा भार इतका मोठा आहे की गोष्ट अजिबात उलगडत नाहीत. ते उलगडण्यास वेळ लागतो. कधीकधी जरी नशिबाला थोडा जास्त वेळ लागला तरी प्रत्येकाचे नशीब वेगवेगळे असते. ते त्याच्या आवडीनुसार फळ देते. तुम्हालाही त्याचे फळ नक्कीच मिळेल, कारण तुम्ही पुण्यकर्म केले आहे आणि शुक्र म्हणजेच गायीच्या अंतर्गत कमतरता दूर करण्यासाठी तुम्ही केलेले काम केले आहे. आपण पक्ष्यांना खायला घालणे, गायीला काहीतरी देणे, कुत्र्याला काहीतरी देणे आणि भिकाऱ्यांना काहीतरी देणे असे अनेक उपाय ऐकले आणि पाहिले असतील. ही देण्याची कृती आहे. आणि यामागील कारण काय आहे? कारण असे आहे की ही वस्तू एखाद्याला देऊन आपण त्यांच्या गरजा आणि गरजा पूर्ण करत असतो. तर अशा प्रकारे तुम्ही शुक्राच्या गरजा पूर्ण कराल. मोठे उपाय, लाखो आणि कोटींचे हिरे सर्व अपयशी ठरतात. मिठाचा हा सोपा उपाय वापरून पहा आणि तुमच्या जीवनात बदल अनुभवा. माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, कृपया तुमचे रक्षण करते भगवान विष्णूची स्तुती करा. ओम नमो भगवते वासुदेवाय. यानंतर तुम्ही आणि मी सर्वजण राधा राणीचा नामजप करू. तर म्हणे एकत्र, जय राधा राणी, जय राधा राणी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.